कोण एकत्र येत आहेत किंवा नाही येत आहेत हा आता निवडणुका आणि काळ ठरवणार आहे. परंतु एकत्र येत असताना म्हणजे राजसाहेब आणि यू बी टी संघटना एकत्र येत असताना दिल्लीमध्ये जाऊन राहुल गांधींशी जेवणं हे मनसेला कितीपत रुचपल रुचेल मला माहीत नाही, कारण याच राहुल गांधींनी आपल्या महाराष्ट्राची अस्मिता असणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांवर हीन पातळीची टीका केलेली होती. आणि मी अनेक वेळा असं सांगितलं की जेव्हा युतीला सामोरं जाण्याची चर्चा सुरू होईल तेव्हा राजसाहेबांच्या पक्षाकडनं पहिला हा प्रश्न विचारला जाईल की स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करणाऱ्या काँग्रेसच्या संघटनेचं नक्की तुम्ही काय करणार आहे, हा देखील प्रश्न समोर येईल ना. त्याच्यामुळे अजून युती झाली नाही झाली मला काहीच माहीत नाही, परंतु निवडणुका अजून बऱ्याच दिवसांनी आहेत, तिकीट वाटप व्हायचं आहे, अजून अनेक युत्या व्हायच्या आहेत, सगळं झाल्यानंतरच याच्यावर बोलणं उचित ठरणार आहे. आधी सगळं व्यवस्थित घडू दे, दिल्लीचा दौरा देखील त्यांचा यशस्वी होऊ दे. जे एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करत होते की दिल्लीला जाऊन एकनाथ शिंदे साहेब निर्णय घेत आहेत, आता हे दिल्लीला निघालेले आहेत, त्याच्यामुळं हे काँग्रेसला विचारूनच निर्णय घेतात.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज रंगशारदामध्ये पदाधिकाऱ्यांसोबत जी बैठक घेतली, त्या बैठकीत त्यांनी सांगितलं की युतीच्या तयारीला लागा, आपापले आपापसातले मतभेद विसरून जरा आम्ही दोघे भाऊ जर वीस वर्षांचे मतभेद विसरलो असेल तर तुम्ही देखील ते विसरले पाहिजे. एकंदरीत त्यांनी युती संदर्भात म्हणजे ठाकरे बंधूंच्या युती संदर्भात सकारात्मक पाऊल उचललं. संकेत दिलेले आहेत.
नाही, मला असं वाटतं की त्यांनी सकारात्मक जर संकेत दिले असेल तर मी कशाला बोलायचं. त्यांनी सकारात्मक जे संकेत दिलेले आहेत त्याच्यातनं त्यांची युती होणार आहे न होणार आहे निवडणुकीच्या वेळी कळेल ना आपल्याला. आजच आपण निवडणुकीचे आराखडे बांधणं आणि युती झाली म्हणून तुम्ही काय करणं करणार त्याच्यावर आम्ही काही आपलं मत मांडणं हे सध्या तरी आजच्या दिवशी योग्य नाही.
तुम्ही देखील युती संदर्भात पाऊल उचललेलं आहे, अनेक बैठक देखील केलेली आहे, त्या बैठकांचं काय झालं?
तुम्ही हा तुम्ही भेटणार होता.
तुमची
नाही, मी युती संदर्भात राजसाहेबांना भेटलो हे तुम्ही ठरवलेलं आहे. मी अनेक वेळा असं सांगितलं की मी राजसाहेबांना जे भेटलो ते मराठी भाषेसाठी भेटलो, मराठी भाषेच्या संदर्भामध्ये त्यांच्या काही धोरणासंदर्भामध्ये भेटलो. शिंदे साहेबांबरोबर ज्यावेळी मी जेवायला तिथं होतो त्यावेळी देखील राजकीय काहीच चर्चा झालेली नाही, मी वारंवार सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं मी भेटलो हे युतीसाठी भेटलो हे तुम्ही ठरवलेलं आहे, मी नाही.
राजकीय खिचडी बनवणार होता त्याचं काय झालं?
मी राजकीय खिचडी बनवणार हे पण म्हटलेलं नव्हतं. मी करोनातली खिचडी खायला गेलेलो नव्हतो, मी राजसाहेबांच्या घरची खिचडी खायला गेलो होतो असं बोललो होतो.
पुन्हा कधी झालं?
मी त्याचं पण उत्तर दिलेलं आहे, ज्या दिवशी मला राजसाहेब खिचडी खायला बोलवतील त्या दिवशी मी त्यांच्याकडे जाणार. मी माझ्या त्या वाक्यावर आजही ठाम आहे.
मुंबई महापालिकेच्या निवडणुका दोन हजार सतरा प्रमाणे दोन हजार दोनशे सत्तीस सत्तावीस वॉर्ड प्रमाणेच होणार आहेत. शिवसेनेची काय तयारी आहे त्या संदर्भात? शिवसेनेने स्वबळावर लढवलंय, महा
शिवसेनेची महायुती करून लढण्याचीच तयारी आहे. शिवसेनेच्या संदर्भामधल्या सगळ्या मुंबईच्या बैठका सुरू आहेत. आज देखील आम्ही पार्टी ऑफिसमध्ये एक या संदर्भामधली चर्चा केली. त्याच्यामुळे शिवसेना देखील निवडणुकीला सामोरं जायला सज्ज झालेली आहे.
तर शंभर जागाची मागणी असं समोर येते, तर शिवसेनेची शंभर जागांची मागणी आहे का तुमच्याकडे?
त्या समन्वय समितीमध्ये मी आहे, पण त्या समन्वय समितीमध्ये आतापर्यंत तरी मला कळलेलं नाही की शंभर जागा आम्ही मागितल्या आहेत.
पण काल तुमच्याकडे रामदास कांबळे, सायन प्रतीक्षानगरचे नगरसेवक, यांनी पक्षप्रवेश केला. त्यानंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्या स्थानिक शाखेमध्ये फोन करून तिथल्या शिवसैनिकांना दिलासा दिला. आता अनेक ठिकाणी ते असं जिथे जिथे पडझड झालेली आहे, गळती झाली, अशा ठिकाणी
नाही, तुमच्या एक लक्षात आलं असेल की तुमच्या माध्यमातून गेले सात आठ दिवस मी बातमी अशी एक बघत होतो की मनसे आणि शिवसेना भविष्यामध्ये म्हणजे यू बी टी ही एकत्र येणार आहे म्हणून आमच्याकडे येण्याचा योग काय तो थांबलेला आहे, प्रवाह थांबलेला आहे. त्याला उत्तर दिलं आहे, ते त्याला उत्तर आहे. त्याच्यामुळं ओघ काय थांबलेला नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर मुंबईकरांचं देखील प्रेम आहे, हे या निवडणुकीतनं सिद्ध होईल.
सामंत साहेब, पंधरा ऑगस्ट जवळ आलेली आहे. रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री पदाबाबत काही निर्णय होणार आहे का? बारा दिवस लागले.
बारा दिवसात अनेक घडामोडी होऊ शकतात ना. पंधरा तारीख यायला बारा दिवस अजून शिल्लक आहेत, त्याच्यामुळे बारा दिवस आपण प्रतीक्षा करायला काही हरकत नाही.
भरत शेठ यांना संधी मिळेल का?
नाही, झेंडावंदनाचा मान देखील भरत शेठ गोगावलेंनाच मिळावा ही आमची मुख्यमंत्र्यांकडे मागणी राहणार आहे.
सर, रायगडचं समीकरण बघितलं तर जास्त आमदार हे शिवसेनेचे आहेत, तरी देखील पालकमंत्रीपद इतक्या वेळ का रखडलं, काय नेमकं कारण आहे? आता पण जर का पाहायला गेलं तर शिवसेनेच्या आमदारांनी आग्रही मागणी ठेवली आहे की आपलं आपले आमदार ते त्या ठिकाणी जास्त आहेत, त्यामुळे आम्हाला पालकमंत्रीपद मिळावं.
आजही वैयक्तिक एक शिवसैनिक म्हणून आणि शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे कार्यकर्ता म्हणून आज देखील माझी मनापासूनची हीच इच्छा आहे की भरतशेठ गोगावले हेच रायगडचे पालकमंत्री झाले पाहिजे.
कुठेही
समन्वय समितीच्या एवढ्या बैठका होतात, मग त्यामध्ये हा समन्वय साधता येत नाहीये का? तर पालकमंत्रीपद तुम्हाला तुमच्याकडे यावं किंवा काय
किंवा मग मंडळ मंडळ अजून मंडळांचं अजून.
मंडळाच्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे. मंडळाच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय लवकरात लवकर होईल, परंतु पालकमंत्रीपदाची आमच्या समन्वय समितीमध्ये कधीही चर्चा होत नाही, कारण हे अधिकार तीन नेत्यांना आहे.
सर, एक शिवसैनिक म्हणून तुमची काय इच्छा आहे की मुंबई महापालिकेमध्ये शिवसेनेने किती जागा लढाव्या?
जागा लढवा.
माझी इच्छा भरपूर जागा लढवाव्या ही आहे.
सर, उद्धव
शिवसेनेनं मुंबई महानगरपालिकेमध्ये भरपूर जागा लढवाव्या लढवाव्या जास्त जागा लढवाव्या.
उद्धव जी और राज ठाकरे जी दोनों साथ में आ रहे हैं, लेकिन दिल्ली जाने वाले हैं, उसकी बात सामने आई है।
शंभर टक्के.
राहुल गांधी जी के साथ डिनर ये दोनों से होने वाले।
नहीं, जो लोग माननीय एकनाथ शिंदे साहब दिल्ली में जाने के बाद टीका टिप्पणी करते हैं, वो राहुल जी को मिलने के लिए दिल्ली जा रहे हैं, ऐसे आपसे मैंने सुना है. तो यू बी टी जो है वो कांग्रेस के ही इशारे पे चलती है, ये सिद्ध हुआ है. ठीक है.
सर, जिस तरह निशिकांत दुबे जी का बयान आया है कि अ, marathi का जो टॉपिक है ये अ, ठाकरे ब्रदर्स को महंगा गिरेगा, किस तरह से देखते हैं?
नहीं नहीं वो क्या बोल रहे हैं ये मुझको मालूम नहीं, लेकिन marathi भाषा जो है, marathi लैंग्वेज जो है, उसके बारे में हर एक marathi महाराष्ट्रियन जो है उसको अभिमान है और अगर उसके ऊपर कोई अन्याय करता है तो शिवसेना भी आगे जाके उसका विरोध करेगी.
निशिकांत दुबे यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केले मराठी माणसांसंदर्भात.
महायुतीमधले निशिकांत दुबे जरी असले, मराठीबाबतचं त्यांचं एखादं वादग्रस्त वक्तव्य जर असेल त्याचं समर्थन शिवसेना करत नाही. मराठीवर अन्याय होणाऱ्या कुठच्याही गोष्टीचं समर्थन ही शिवसेना करणार नाही आणि हेच माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं धोरण आहे आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे मी चालतो.
मराठीच्या मुद्द्यावरूनच ठाकरेंचं जे राजकारण आहे ते मुंबईतलं संपेल, ज्या प्रकारे मुद्दा हा ठेवलेला आहे त्याप्रमाणे ठाकरेंचं राजकारण संपतंय असं देखील निशिकांत दुबे
त्या निशिकांत दुबे काय म्हणतात त्याच्यापेक्षा मुंबईकर काय म्हणतात याच्यावर माझा जास्त विश्वास आहे. विधानसभेच्या निवडणुकीला असे अनेक लोक काही काही बोलत होते, परंतु महाराष्ट्राच्या जनतेनं महायुतीला भरभक्कम पाठिंबा दिला आणि आमच्या दोनशे बत्तीस जागा निवडून आल्या. याचीच पुनरावृत्ती मुंबई महानगरपालिकेमध्ये येणार आहे. कोणीही कितीही आरोप प्रत्यारोप केले तरी महायुतीची सत्ता ही मुंबई महानगरपालिकेवर येऊन भगवा फडकणार आहे.
त्यामध्ये राज ठाकरे पण असतील किंवा मग संजय राऊत देखील असतील, त्यांनी सांगितलंय की ऐन सप्टेंबरच्या महिन्यात काय समीकरणं बदलतील हे कोणालाच कळणार नाही. मग नक्की कशा प्रकारे समीकरणं बदलू शकतात, नागपुरात काय होईल
हे ते स्वतःबद्दल बोलले असतील, नाही त्यांच्याबद्दल बोलले असतील, आमचं काय समीकरण बदलायचे?
नक्की काय, म्हणजे ते महायुतीमध्ये येतील का काय?
एक लक्षात घ्या, ज्या महायुतीचे दोनशे बत्तीस आमदार आहेत तिथं आमचं समीकरण गुणाकार भागाकार होण्याची गरज नाही. झाले तर अधिकच होईल, मायनस होणार नाही, गुणाकार होईल, भागिले होणार नाही. समीकरण बदलायचे असतील तर ज्यांनी सांगितले त्यांची कदाचित समीकरणं बदलणार असतील, कारण एकामेकावर विश्वासच नाही आहे. आणि जो पक्ष दिल्लीमध्ये जाऊन काँग्रेसचं ऐकून ह्या सगळ्या गोष्टी करणार आहे, मला असं वाटतं की त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांना सल्ला द्यायची काही आवश्यकता नाही.
सर, शिवसेनेमध्ये इन्कमिंग सुरू आहे. मुंबई महानगरपालिका आहे. मुंबई महानगरपालिकेच्या मुद्द्यावरनं किंवा त्या विषयावरनं कोणते मोठे चेहरे मुंबईतले स्पेशली येण्याची येण्याची शक्यता आहे?
मुंबईतले भरपूर मोठे चेहरे हे शिवसेनेच्या संपर्कामध्ये आहेत. मी अनेक गोष्टी तुम्हाला ज्या ज्या सांगितल्या होत्या तुम्हाला कदाचित त्यावेळी आश्चर्यकारक वाटल्या होत्या, पण त्या झालेल्या आहेत. रवी धंगेकरांचा प्रवेश झाला, राजन साळवींचा प्रवेश झाला, मराठवाड्यातली काही लोकं आता साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत, त्यांचे प्रवेश होतील. तसेच मुंबई महानगरपालिकेचे अनेक लोक हे साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत आणि त्यांचे महानगरपालिकेच्या अगोदर नक्की प्रवेश होतील.
सर, एका ठिकाणी शिवसेनेमध्ये मोठमोठे पक्षप्रवेश होत आहेत, दुसऱ्या ठिकाणी ॲडव्होकेट असीम सरोदे आहेत, त्यांनी असं स्टेटमेंट केलेलं आहे की थेट शिवसेनेची कारकीर्द संपेल, एकनाथ शिंदेची कारकीर्द संपेल सप्टेंबरमध्ये.
महिनाभरात
थेट त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे. सुप्रीम कोर्ट काहीतरी.
आम्ही हे गेले साडेतीन वर्ष ऐकतोय की एकनाथ शिंदे साहेबांची कारकीर्द संपेल, शिवसेनेची कारकीर्द संपेल. शेवटी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था आल्यानंतर जी लोकं ज्यांचं समर्थन करतात त्यांच्यासाठी हे बोलावं लागतं.
या साडेतीन वर्षामध्ये कुठेही आम्हाला कोणी नख लावलेलं नाही आणि आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये खरे पुरावे सादर केलेले आहेत. आणि खरे पुरावे सादर करत असताना शिवसेना पक्षामध्ये वंदनीय बाळासाहेबांच्या विचारानं चालणाऱ्या शिवसेना पक्षामध्ये लोकशाही आहे हे सिद्ध करण्यासाठी आम्ही निवडणुकांना देखील पक्ष सामोरं जातो, जे यू बी टीमध्ये कधीच होत नाही. त्याच्यामुळं आम्ही सगळं नियमामध्ये करतो आणि आमच्याकडचे सगळे कागदपत्र आमच्या वकिलांमार्फत आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये दिलेले आहेत. त्याच्यामुळं आमचा सुप्रीम कोर्टावर विश्वास आहे.